आदरणीय शिवसेना जिल्हा प्रमुख श्री गोपाळजी लांडगे आणि मान्यवर उपस्थित आहेत. या दोन मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आपल्याला हा नृत्य प्रकार सादर करण्याची सुवर्ण संधी मिळत आहे. बिग क्रिस्टल ग्रुपच्या सगळ्या कलाकारांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करीत आहोत.
अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. अग धाव आई ठाई ठाई दैत्य मातला, अन संपू देत काळ दुष्ट बंधनातला. हातात त्रिशूळ तू हातात आई घे, बळतेच आज संबळाला दे. अन अंबाबाई गोंधळाला ये, अन अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अन काळूबाई गोंधळाला ये. हे सप्तशृंगवासिनी तुझा गोंधळ, हे आई तुळजा भवानीचा गोंधळ. अग माहुर गडवासिनी तुझा गोंधळ, आई करवीर वासिनी तुझा गोंधळ. हे वाघावर बैसुनी अंबा आली ग, हे साध ऐकून माझी अंबा आली ग. हे भक्तीचा आज चढविला ग साज, आज संबळ वाज माझ्या आईच्या गोंधळाला. आता सरू द्यावस करीतो नवस गोंधळाला ये, तुझा करीतो गजर राहू दे नजर गोंधळाला ये, चोळी बांगडी वाहीन गोडवा गाईन गोंधळाला ये, आई सुखाचा सागर मायेचा पाझर गोंधळाला ये. प्रलयातून जगा, प्रलयातून जगा, आई तूच तारिले, बळतीच आज संबळाला दे. अंबाबाई गोंधळाला ये, अग अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये. ए रात सरली काळी ग, उभी पाठीशी जगदंबा, आई संकटातून तार, तुझे उघडून ये दार. आई गोंधळाला ये तुझा मांडला दरबार, तुझ्या दिवटीचा ग जाळ झाला दुर्जनांचा काळ, आता तूच ग सांभाळ. आई गोंधळ मांडला आज गोंधळाला ये, आई गोंधळाला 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 ये. अंगार जो तुझ्या, अंगार जो तुझ्या नजरेत पेटला, अन तीच आग संबळाला दे. अग अंबाबाई गोंधळाला ये, हे अंबाबाई गोंधळाला ये, तुळजा भवानी गोंधळाला ये, अग काळूबाई गोंधळाला ये.
यासोबत जरा टाळ्यांचा ठेका आला तर आणखी मजा येईल. Big crystal dance academy.
जरा जोरदार टाळ्या बिग क्रिस्टल डान्स अकॅडमी च्या सगळ्या यशस्वी मुलींसाठी. छत्रपती शिवाजी महाराज की. या सगळ्या गुणी मुलींनी मंचावरच थांबायचं आहे. महाराष्ट्राची संस्कृती व परंपरा जपणारा टिटवाळा महोत्सव 2025 दशकपूर्ती सोहळा आणि या दशकपूर्ती सोहळ्याचे औचित्य साधून आपल्या सामाजिक व्यस्ततेमधून वेळात वेळ काढून शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले आदरणीय शिवसेना जिल्हा प्रमुख कल्याण आदरणीय श्री गोपाळजी लांडगे साहेब, त्याचप्रमाणे शिवसेना उपजिल्हा प्रमुख कल्याण विभागाचे माननीय श्री हर्षवर्धनजी पालांडे साहेब आणि महानगर प्रमुख उल्हासनगर येथून श्री राजेंद्रजी चौधरी साहेब, आपण या मंचाकडे यावे अशी नम्र विनंती आहे. आपले मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आदरणीय मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत.
आनंद दिघे यांनी उभी केलेली माणसं आहेत.
कलाकारांचा बिग क्रिस्टल अकॅडमीच्या कलाकारांचा त्यांनी सन्मान करावा अशी नम्र विनंती आहे.